तर मंडळी, आज गर्दी आहे फुल आणि आता ॲक्च्युली I guess वाजले 2:30 वाजून गेलेले आहेत आणि आम्ही अजून इथेच आहोत, जेवलो नाही आपणच कारण का खूप गर्दी आहे आज खानावळमध्ये. इकडे चालू आहे, काका आहेत, मामी आहे, इथे सुरमई सगळं आधी मॅरिनेशनचं बघतोय कारण का सुरमई थाळीची ऑर्डर आलेली आहे. खूप सारे मगासपासून ऑर्डर, काहीच ब्लॉग नाही करताना आला. मी अचानक बोललो की ब्लॉग करूया कारण का खूप गर्दी आहे. तर थोडंसं आतमध्ये झालं, किचनमधूनच ब्लॉग करतो मी. बघताय बाहेर गर्दी आहे तिकडे खूप. येस, इकडे चालू आहे, थाळी भरणं चालू आहे. इकडे तेल फ्राय करत ठेवून दिलेलं आहे. सो येस, बघताय भात आहे, चिकन आपलं. चला, गर्दी आहे, ऑर्डर देऊया, थोड्या वेळाने भेटू. तर म्हणजे आता जस्ट गर्दी कमी झाली आहे आणि आपल्या शॉपला येऊन बसलो आहे मी आता थोड्या वेळ. इथं थोडंसं काम आहे ते करूया आणि मग नंतर घरी जाऊया आपण. कारण का पप्पा पण बसलेत ऑफिसमध्ये, पप्पांची मीटिंग चालू आहे. मीटिंग झाली की आपण निघूया घरी. खूप गर्दी आहे आणि प्लस आज आत्या पण नाही आलेली आहे कामाला. सो दादा आणि मीच आहे. दादा पण आता जेवायला गेलेला आहे आणि मीच आहे आता इथे. सो येस, होते हळूहळू काम आपलं. आपल्या इथे खायला पण इथे लावून घेतलेलं आहे, पहिले खाली ठेवलेला, आता वरती तिथे डिस्प्लेला लावून ठेवलं. खूप सारे चॉकलेट, जेली, चिप्स वगैरे पण ठेवले आहेत. सो येस, खूप काम होतं. आल्यापासून काहीच मोबाईल वगैरे घ्यायलाच नाही मिळाला कारण का झेरॉक्स होते, प्लस ॲग्रीमेंट्स होते अँड कस्टमर येतच होते प्रिंटआउट वगैरे काढायला. सो खूप धावपळ. बघूया आपण पुढे जाऊ. आता थोडी गर्दी कमी झालेली आहे आणि शॉपला बसलेलो आता.
काय?
चालू आहे ना?
हो, चालू आहे.
काय पण पाहिजे तुला जायचंय?
डोळ्यात गेलंय माझ्या काहीतरी.
काय गेलं?
काय माहिती.
काय डोळ्यात गेला तुझ्या?
तेव्हा मंडळी बघताय तर आम्ही चायनीजची ऑर्डर द्यायला आलो, मानस आणि मी.
20 दिवस अकॅडमीला गेलो
आणि धडपडून आलाय तो आजच.
ग.
<laughs>
गप.
आपल्या बिल्डिंग खालीच पडून आलेला आहे तो सायकलवरनं.
अरे गप. कट, हे कट कर, हे दाखव नको, गप राहा. हे नाही टाकायचं.
पार्सल दिलेलं आहे ऑर्डर. आपण इथे आपण थांबलोय तोपर्यंत काय मागवलंय आपण?
सूप.
कसला नाव सांग.
American soup.
American soup काय? अमेरिकेला जायला नाही लागणार, इथंच तिथंच पियाचं काय? आणि तू काय मागवलंस?
नूडल्स.
कसले?
काय मिक्स करायला नूडल्स होते, मिक्स नूडल्स, Chicken mix.
ट्रिप आ मिक्स नूडल्स का? No, त्यांना कोणाला खायला देतोस हे थोडीच.
हा,
हो, एवढी एवढीच काय?
शेजवान चटणीमध्ये डिप कर, शेजवान चटणीमध्ये डिप कर.
शेजवान चटणी डिप करून काय मग? आणि काय काय मागवलं आपण आज?
जाम काय मागव,
काय काय सांग.
संपणं मुश्किल आहे एवढं मागव.
अरे तू आहेस कशाला मग?
चिकन राईस ना, काय कसला चॉपर राईस,
हां हां, आणि आणि
चिकन मिक्स नूडल्स, अजून काय हाफ काहीतरी सांगितलं ना कसला राईस आणि मलेशियन राईस आणि हाफ नूडल्स, आपला हाफ लॉलीपॉप.
आणि अजून काय? येस, मलेशियन. हा तेच. मग तुला कशाला बोलवलंय? त्याचसाठी तर बोलवलंय. एवढं संपवायला. हम्म, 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 हम्म.
गप रे.
वा, सूप पिले चाललंय. रडतोस कशाला? अरे अरे असू दे असू दे, मी पैसे भरीन. अरे तू नको भरूस. रडतोस कशाला? हा, रडतोस कशाला? अरे हा, नको रडूच नको, रडू नको, रडू नको, नको नको नको, अरे नको, घे मी भरतो पैसे, नको तू नको, अरे नको रे, नको, मला वाईट वाटतं, नको नको, पैसे भरतो मी. बोल बोल, किती झाले? अजून काय पाहिजे का तुला? पाहिजे का अजून काय हवं का तुला? अरे हवं का? बोल ना, बोल. हा
101 हे माग, सूप मागव 100 एक.
काय? 100 सूप पातेला भर म्हणजे एकटा पिणार आहेस? हा, एकटा पिणार आहेस?
हो.
आणि
आणि पिणार.
हो काय? आता इथे पार्सल होईपर्यंत सूप घेतलेला आम्ही दोघांनी आणि मानस रडायला लागला. आनंद आनंद अश्रू आले त्याला.
तुमच्याशी.
तर मंडळी, आता परत आम्ही चाललो आहे लँड बघायला, आपल्या जागा बघायला जायचं आहे. ॲक्च्युली मी, पप्पा आणि दादा आहे. तर पुन्हा एकदा जागा बघायला आता जातो आहे. तिथे गेल्यानंतर दाखवीन तुम्हाला आज काय काय प्लॉट आहेत, कसे कसे जागा आहेत,
हा खड्डा आयुष्यभर खड्डा आहे, भरलेलाच नाही कधीच भरत नाही.
किती मोठ्या जागा आहेत, किती छोट्या वगैरे कुठे आहेत ते पण तुम्हाला दाखवीन
या झाडांमुळं सावलीमुळे नाही, पाणी
ते हे पडतंय ते.
थोडं थोडं.
पडत राहतं, कंटिन्यू पाणी पडतं ते.
हे गेले 2 आठवडे पूर्ण जागाच बघतोय, रोज जातो आम्ही. सो पुन्हा एकदा आलो या साईडला आपण. आता आपण कुठे आहोत?
हा रोड गेला चोंडीला आणि हा रेवस जेटीला.
ओके, हा इकडे चोंडी, म्हणजे आपण कार्लेखिंडीतून आता आलो, इकडे उतरलो आणि लेफ्ट टर्न घेतला. तर तो एक रोड जातो तो चोंडीला जातो आणि हा
अशिवला.
शिवल्या साईडला जातो. सो इकडे जागा आहेत काही, 2-3 जागा बघायच्या आहेत. नंतर मग जाताना सुद्धा दुसऱ्या साईडला जागा बघायच्या आहेत. सो कंटिन्यू करा ब्लॉग. चल मंडळी, बघताय
पडवळ आहे
पुढचा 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 पुढचा
पडवळचे कुठे
तो तिकडे,
तिकडे येतो. हा
हे पडवळ आहे.
राईट साईडला लटकतायत ते. हा तोच तुझा आता सेंटर आहे ना तो.
हे दिसत नाहीत
पुढचा पुढचा. हो, इकडे इकडे राईटला.
कुठे.
नाही रे, हा तोच झूम कर वरती, थोडा वरती घे.
हां हां,
हा दिसतायत.
पडवळ नाहीतर हे दुधाचे आहेत.
बरेच आहेत.
हा भाग सगळा भाज्यांसाठी आहे.
बोला राईटला बस इथे.
हे जाम आहेत.
हेच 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 सारा नर्सरी हीच आहे.
हेच ना, हेच नर्सरी, हेच एवढी पूर्ण नर्सरी नाही, जाम लांब आहे.
केवढी आहे
हा इथे म्हणा.
सगळे आंब्याचे आहेत.
ह्याचीच तिकडे आहे हो, वाडगावला. वाडगाव फाट्यावर जी आहे ना ती सुद्धा ह्याचीच आहे.
तर म्हणजे बघता आता हा आलो आपण रेवस गावामध्ये. आपण आलो कार्लेखिंडीच्या तिकडून खाली उतरून लेफ्ट साईडला आणि आता आलोय रेवस गावात.
पुढे जाऊन राईट मारला की आपण रेवस जेटीला जाऊ आणि लेफ्ट मारला की आपण मांडवा जेटीला जाऊ आणि अलिबागला जाऊ.
तर ऐकलात जसंच पप्पा बोललेत, आपलं पूर्ण कनेक्टिव्हिटी अशीच आहे सगळीकडे.
रेवस करंजा जो ब्रिजवरून येतोय, ब्रिज होतोय, तो ब्रिज आला की तो जो रोड कनेक्टिव्हिटी असेल ती ह्याच रोडला असणार आहे, कार्लेखिंड रेवस रोडला.
हां, अच्छा, ओके.
आणि लक्षात
आता आपण आहोत रेवस गावात.
आतमध्ये आहोत ना आपण?
मेन रेवस गावात आहोत.
आपण हा, म्हणजे पूर्ण आतमध्येच आहोत.
हां, पूर्ण.
हां.
आता पुढे सारळ येईल.
ओके. चल म्हणजे आता बघताय आपण आहोत एक्झॅक्ट रेवस रोडला आणि सारळपुळाच्या इथेच हा सारळपूळ आणि इथून गेलात तर जेटीला जात, रेवस जेटीला. आणि इकडून सरळ गेलात की आपण मांडवा साईडला जाऊ. आपल्या हा काय बीच,
हे दाखव ना.
पूर्ण मस्त असा बीच आहे. वरती आहे आता आणि पाणी म्हणून
थोडंच पाणी संपला.
वरती आहे.
काढ.
इथंच ह्याच साईडला इकडे जागा बघून आलो आपण, इकडेच गेलेलो आतमध्ये, या इथेच थोडंसं पुढे गेलेलो.
आपल्याला जरा जीवन
तर तेच सगळे जागा वगैरे बघितली मस्त आणि आता चाललोय.
जा तुला पाणी.
आणि हो.
हवा मीठ.
झाले झाले झाली.
बघ झाले का बघ.
चिकन बघ.
मीठ.
अरे माझ्या तोंडावर मोचा ठेवला.
काय करते?
अंगाने अंगाने हा नुसतं अंगाने
अंगाने गेली अर्धी अर्धी पावर कमी झाली तुझी.
हं? माझ्या अर्धी पाऊल तू उलट जास्त जोर लावा लागला.
हा.
समजलं?
लावा ना आता, होऊन जाऊ दे.
होऊन जाऊ दे, हो तिकडे होऊन जाऊ दे.
हम्म.
बघ तुझ्या अंगावर पडते का.
तू झोपशील हो.
आया आया आया, चल लाटेला, लाटे झोपेल बोलावला.
तुझ्यावर झोपू. चांगले दोन असे चादरी पडतील अंगावर.
आया.
तू सुरा घेऊन बस रे. पडले की काप केक.
चादरीचे हा चादरीत जे करतो ते सुरू करेल.
संपला विषय. हं? चादरीत करतो ते सुरू करेल.
आला आला, वासाला वासाला वासाला. कसा उघडला? उघडला. ठीक आहे, शिजली काय? वा स्मोक.
25 मिनिटात करणार.
25 मिनिटं ना? ए काय बोल, 25 मिनिटं, 25 मिनिटं.
25 मिनिट, 25 मिनिटं रॉक. On the rock.
आणि
25 मिनिटं.
ए बाय, झाली झाली झाली. काय झाली?
हे बघ खाली हे झालेलं.
झाले. ए ते घेऊ ना, ते घेऊया.